महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठीचं जागा वाटप हे सर्वच पक्षांसाठी डोकेदुखी ठरलंय. जागा वाटपात काही पक्षांनी जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या आहेत, तर काही पक्षांना आपल्या हक्काच्या जागाही गमवाव्या लागल्या आहेत. राज्य आणि केंद्रात सत्तेवर असलेल्या भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीतील जागा वाटपाचा पेच तर आणखीच क्लिष्ट झालेला आहे. भाजपाला आपलं देशपातळीवर चारशे पारचं लक्ष्य गाठण्यासाठी राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी अधिकाधिक जागा जिंकायच्या आहेत. त्यामुळे राज्यातील अधिकाधिक जागा लढवण्यासाठी भाजपा प्रयत्नशील असून त्यामुळे महायुतीमधील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांची कोंडी होत आहे. त्यातही भाजपाकडून शिंदे गटाच्या ताब्यात असलेल्या जागांवर दावा केला जात असल्याने विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारण्यासाठी दबाव आणला जात असल्याने शिंदे सेनेमध्ये कमालीचा असंतोष खदखदत आहे. जागा वाटपात गैचेपी करून भाजपा आपल्याला संपवण्याचा प्रयत्न करत असल्याची भावना शिंदे गटामधील आमदार खासदारांसह शिवसैनिकांमध्ये तीव्र होत असून त्यामुळे जी धुसफूस सुरू झाली आहे त्याचा फटका या लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी आहे. दोन हजार बावीसच्या जून महिन्यात नाट्यमय घडामोडी घडवून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतील चाळीसहून अधिक आमदार आणि जवळपास तेरा खासदारांनी बंडाचा झेंडा हाती घेतला होता. त्यामुळे शिवसेनेत उभी फूट पडली होती. महाविकास आघाडी सरकारमध्ये गैचेपी होत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून कुरघोडी होत आहे, हिंदुत्वाची कुचंबना होत आहे. काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा भाजपच आपला खरा मित्र आहे असे दावे या बंडखोरांनी त्यावेळी केले होते. भाजपाकडूनही या शिंदे गटाचं तेव्हा महायुतीत जोरदार स्वागत झालं होतं. तसेच गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदही दिलं गेलं होतं. पण पुढच्या काळात शिंदे गटातील नेत्यांच्या ज्या ajit pawar यांच्याबाबत तक्रारी होत्या त्याच अजितदादांना भाजपानं महायुतीत आणलं. त्यामुळे शिंदे गटाची आधीच कोंडी झालेली होती. त्यात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यावर भाजपाने पद्धतशीरपणे शिंदेच्या शिवसेनेची नियोजनबद्ध गैचेपी करण्यास सुरुवात केली. शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत एकेरी जागा मिळतील, अनेक खासदारांची तिकीटं कापली जातील असे दावे केले जात होते. आता प्रत्यक्ष जागा वाटपामध्ये यातील काही दावे खरे ठरल्याचे दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांना त्यांच्यासोबत आलेल्या हेमंत पाटील, भावना गवळी यांची तिकीटं कापावी लागली आहेत, तर हेमंत गोडसे यांनाही धक्का बसण्याची शक्यता आहे. त्याशिवाय परंपरेने शिवसेनेकडून लढवण्यात येत असलेल्या मुंबई दक्षिण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आदी जागाही शिंदे गटाला मिळण्याची शक्यता कमी आहे. तसेच रामटेकसारख्या काही जागांवर शिंदेच्या शिवसेनेला आपल्या चिन्हावर बाहेरून आलेल्या उमेदवाराला तिकीट द्यावं लागले. या सर्व घडामोडी घडत असताना एकनाथ शिंदे यांनी आपल्यासोबत आलेल्या सर्व खासदार आणि इतर नेत्यांना न्याय देण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र त्यांचे प्रयत्न भाजपाच्या दिल्लीतील महाशक्तीपुढे कमी पडल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात ही परिस्थिती, मग विधानसभेवेळी काय होणार अशी चिंता शिंदे गटातील आमदारांना लागलेली आहे. त्याचंच प्रतिबिंब शिवसेना शिंदे गटाच्या बैठकीत उमटल्याचीही माहिती समोर येत आहे.
आम्ही धाडस करून उठाव केला, त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या भाजपाला सत्तेची फळं चाखता आली, मात्र आता आपल्याला सन्मानाची वागणूक मिळत नाही, असा संताप शिवसेना शिंदे गटाच्या अनेक आमदारांनी मुख्यमंत्री आणि शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्यापुढे बोलून दाखवल्याची माहिती समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविरोधात बंड करून स्वतंत्र गट स्थापन केल्यानंतर भाजपा दिल्लीतील महाशक्ती आपल्याला सांभाळून घेईल अशी शिंदेसोबत आलेल्या नेत्यांची अपेक्षा होती, मात्र ती आता फोल ठरताना दिसते. तसेच संधी मिळेल तिथे भाजपाकडून शिंदे गटाची गैचेपी होताना दिसते. भाजपाचे नेतेच नाही तर भाजपाचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्तेही अनेक ठिकाणी जागांवर दावा करून त्या जागा शिंदेच्या शिवसेनेत सुटल्यास त्यांचं काम करणार नाही असे इशारे देत आहेत. कधी सर्वेमध्ये प्रतिकूल शेरा आल्याचं सांगत तर काही ठिकाणी सोयीचा उमेदवार देण्याचा आग्रह करत भाजपाने शिंदेच्या शिवसेनेच्या हक्काच्या जागांवर कात्री चालवली आहे. मात्र आतापर्यंत जे झालं ते झालं, यापुढे भाजपाच्या सगळ्या अटी मान्य करत बसू नका असे शिंदे गटातील नेत्यांनी एकनाथ शिंदे यांना सांगितल्याचेही कानी येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटामध्ये निर्माण होत असलेली नाराजी आता महायुतीसाठी अनेक मतदारसंघांमध्ये अडचणीची ठरणार आहे. विशेषतः भाजपाने शिवसेना शिंदे गटाकडून जे मतदारसंघ काढून घेतले आहेत अशा मतदारसंघात याचा फटका मोठ्या प्रमाणावर बसू शकतो. अशा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार आहेत. मात्र हेमंत गोडसे यांचं तिकीट कापून येथून राष्ट्रवादी काँग्रेसच्या छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचं भाजपानं जवळपास निश्चित केलं आहे. म्हणजेच दोन हजार चौदामध्ये गोडसे यांनी ज्या भुजबळ यांना मोठ्या फरकाने पराभूत केले होते त्याच भुजबळ यांसाठी आता गोडसेंना उमेदवारी सोडावी लागण्याची चिन्हे आहेत. असं झाल्यास येथील शिवसेना शिंदे गटासोबत असलेला मतदार हा थेट ठाकरे गटाकडे वळू शकतो. त्याचा फटका इथे महायुतीला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. असाच काहीसा प्रकार पहिल्या टप्प्यात मतदान होणाऱ्या रामटेकमध्येही घडला आहे. येथे शिवसेना शिंदे गटाने विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापून काँग्रेसमधून शिवसेना शिंदे गटात आलेल्या राजू पारवे यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर राजू पारवे यांना भाजपात जायचं होतं, मात्र येथील समीकरण पाहून त्यांना शिंदे गटात पाठवण्यात आलं. काँग्रेसमधून आलेल्या नेत्यासाठी पायघड्या घातल्या गेल्याने या मतदारसंघातील शिंदेचे शिवसैनिक हे नाराजीमुळे कितपत उत्साहाने मतदान करतील हा एक प्रश्नच आहे. तर यवतमाळ वाशिम मतदारसंघात अनेक वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचं तिकीट कापण्यात आलंय. त्यांच्या जागी हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली आहे. हा अदलाबदलही शिंदे गटातील शिवसैनिकांना कितपत रुचेल हा प्रश्नच आहे. परभणी आणि धाराशिव हे शिवसेनेचे पारंपरिक मतदारसंघही जागा वाटपात शिंदे गटाला मित्रपक्षांसाठी सोडावे लागले आहेत. तर राजकीयदृष्ट्या संवेदनशील मानला जाणारा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघही भाजपाला द्यावा लागेल अशी परिस्थिती आहे. येथे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी जोरदार तयारी केली होती, मात्र इथे भाजपाने जोर लावत उमेदवारी खेचून नेली आहे. येथून नारायण राणे हे उमेदवार असतील हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे येथेही शिवसैनिकांची निराशा झाली आहे. जागा वाटपात झालेला हा गोंधळ शिवसेना शिंदे गट आणि भाजपा दोघांसाठीही पुढच्या काही दिवसांमध्ये आणखी अडचणीचं ठरण्याचं कारण म्हणजे भाजपाच्या आक्रमक भूमिकेमुळे गोंधळलेले शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या जवळ जाऊ शकतात.
त्यांच्या मनात भाजपबाबत एकूणच अविश्वासाचं वातावरण निर्माण झाल्याने असे शिवसैनिक लोकसभा निवडणुकीत जिथे शिंदे गटाचा उमेदवार नसेल तिथे ठाकरे गटाच्या बाजूने मतदान करू शकतात. तसेच शिंदेसोबत असलेल्या खासदारांची जागा वाटपात ज्या प्रकारे दमछाक झाली ती पाहता शिंदेसोबत असलेले अनेक आमदार बंडाचा झेंडा खाली ठेवून पुन्हा ठाकरेंकडे जाऊ शकतात. काल परवापासून तसे दावेही केले जात आहेत. आता हे दावे खरे ठरू लागले तर येत्या काही काळात शिंदेच्या शिवसेनेचं भवितव्य संकटात सापडू शकतं. भाजपाच्या आक्रमक धोरणामुळे दुखावले जात असलेले शिंदेच्या शिवसेनेचे नेते, पदाधिकारी आणि शिवसैनिक हे आगामी निवडणुकीत भाजपा विरोधात मतदान करणार का? तसेच विधानसभा निवडणुकीपूर्वी शिंदे गटात आउटगोईंग सुरू होऊन अनेक आमदार पुन्हा मातोश्रीवर निष्ठा व्यक्त करून उद्धव ठाकरेंकडे परततील का? उद्धव ठाकरे परत त्यांना आपल्या पक्षात घेतील का? शिंदे गटाची नाराजी यंदा भाजपला आणि एकूणच महायुतीला किती अडचणीत आणणारी ठरेल याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.